ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळमधील सायझिंगचे दूषित पाणी ओढ्यात सोडण्यास नागरिकांचा विरोध. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ शहापूर रस्त्यालगत असणाऱ्या समर्थनगर परिसरातील अभिराज सायझिंग युनिट दोन मधील सायझिंग उद्योगाद्वारे उत्पादन प्रक्रियेतून निर्माण होणारे केमिकलयुक्त सांडपाणी ओढ्यात सोडले जाण्याचा प्रकार सुरू आहे. त्या स्थानिक नागरिकांनी विरोध दर्शवला असून याबाबतचे निवेदन मंगळवारी ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरे, सरपंच पल्लवी पोवार यांना देण्यात आले.
हे सांडपाणी ओढ्यात सोडल्याने पर्यावरणाला मोठा धोका होईल आणि स्थानिक जलस्रोतावर व मानवी आरोग्यावर प्रतिकूल परिणाम होईल. सायझिंगसाठी वापरण्यात येणारे केमिकल अत्यंत हानिकारक असू शकतात. यामुळे पाणी प्रदूषण होईल, जे स्थानिक जीवजंतू, वनस्पती आणि मानवासाठी धोकादायक ठरू शकतं. याच्या परिणामास्वरूप ओढ्यातील पाणी अस्वच्छ होईल, ज्यामुळे पिण्याच्या पाण्याचे स्रोत दूषित होण्याची शक्यता आहे. या विषयावर ग्रामपंचायत आणि स्थानिक प्राधिकरणांनी अधिक कठोर नियम व अंमलबजावणी केली जावी, अन्यथा आम्हाला लोकशाहीच्या मार्गाने तीव्र आंदोलन करण्यास भाग पडेल व याची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील, अशा आशयाचे निवेदन सरपंच पल्लवी पोवार, ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजुरे यांना समर्थनगरमधील नागरिकांनी दिले आहे. यावेळी अमित खोत, विनायक देसाई, संजय टेके, बाबासो खोत, योगेश वाणी, सुहास कोरे आदी उपस्थित होते. तसेच सायझिंगचे केमिकलयुक्त सांडपाणी खुल्या जागेत व नागरी वस्तीमध्ये सोडण्यात येऊ नये याबाबतचं निवेदन ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील यांनी दिलं आहे. सदर समस्येसंदर्भात सायझिंगधारक यांना नोटीसद्वारे समज देऊ असं आश्वासन सरपंच पल्लवी पोवार यांनी दिलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.